छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या शिवदुर्गा महिला संमेलन या संमेलनाला उपस्थित आपल्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, आपल्या महिला नेत्या मीनाताई कांबळे, आपले खासदार राहुल शेवाळेजी, नरेश म्हस्केजी, आमदार मनीषाताई कायंदे, आशाताई मामेडी, शीतल म्हात्रे, कलाताई शिंदे आणि ज्योतिताई मेहर, सुशीलाबेन शाह, सुवर्णाताई करंजे, शिल्पाताई देशमुख, मीनाक्षीताई शिंदे, सर्व व्यासपीठावरील मान खूप जास्ती आहेत माणसं आणि व्यासपीठ पण भारदस्त आहे आणि तुम्ही सगळा एकदम जोरदार एक ते खरं म्हणजे व्यासपीठावर जेव्हा भरपूर आपले मान्यवर असतात त्याची शोभा कधी वाढते, समोर भरपूर जेव्हा आपल्या महिला भगिनी असतात, इथेही आहेत, वरही आहेत, त्याच्यावर आहे आणि बाहेर येताना पण भरपूर बघितले मी. म्हणजे नीलमताई तुमचा हॉल कमी पडलेला आहे. आणि खरं म्हणजे काल महाशिवरात्री होती आणि जागतिक महिला दिन पण होता आणि मी काल कार्यक्रमाला मला वाटतं कोल्हापूरला होतो, हातकणंगले को कोल्हापूरमध्ये. आणि महाशिवरात्री असताना, जागतिक महिला दिन असताना प्रचंड असा तिकडे महिला भगिनी जवळपास अमोल किती होते रे, जवळपास ऐंशी पंच्याऐंशी हजार महिला कालच्या कार्यक्रमामध्ये होत्या. म्हणजे तुम्ही काय हॉल असल्यामुळे तेवढे इथे बसू शकत नाही, ऐंशी पंच्याऐंशी हजार हॉल भरून ओसंडून वाहतो आणि बाहेरही आहेत.
त्यामुळे मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे महिला आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे आणि विकास आणि प्रगती, यश आणि न्यायाच्या काय झालं रे याला समान भागीदार आहात आणि खऱ्या अर्थाने समाजाला एक आकार देण्याचं काम खऱ्या अर्थाने आपण करत असता आणि समाजामध्ये क्रांती घडवून आणण्याची पण ताकद तुमच्यामध्ये आहे. माणूस आई, बहीण, मुलगी, पत्नी, मैत्रीण अशा कितीतरी नात्यांचा आधार आपण आहात आणि एक त्यागाचं प्रतीक म्हणून महिलांकडे पाहिलं जातं. आपलं कुटुंब, आपल्या परिवाराची जबाबदारी सांभाळत असताना आपण सामाजिक क्षेत्रामध्ये देखील काम करता आणि खऱ्या अर्थाने आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब आपले म्हणायचे, शिवसेनेची महिला आघाडी म्हणजे रणरागिणी आपली. अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याचं काम, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम, ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आपली महिला आघाडी करते. आणि खऱ्या अर्थाने आपण बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय. आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे की मी एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो. हा बाळासाहेबांचे आशीर्वाद, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे आशीर्वाद. खऱ्या अर्थाने हा जो काही प्रवास आहे अतिशय कठीण, खडतर आणि अनेक अशा संकटाने भरलेला होता. आज सगळ्यांना मुख्यमंत्रीपद म्हणजे वाटतं खूप म्हणजे मुख्यमंत्री पदाचे जे काही अधिकार आहेत, त्याची ताकद आहे, त्याची कार्यकक्षा आहे, ही मोठी असली तरी सुद्धा खरं म्हणजे बाळासाहेबांनी जी काही शिकवण दिली, जबाबदारीचं भान ठेवून काम केलं पाहिजे. आणि मग खरं म्हणजे हे काटेरी खुर्ची आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता मी काल कोल्हापूरला होतो आणि हातकणंगले होतो, तिथून दिल्लीला गेलो, पहाटे चार वाजता आलो, साडेतीन वाजता तिथे लोक बसले होते, साडेचार पाच वाजले. पुन्हा सकाळी सात वाजता मी आज कुठे गेलो होतो, काही पाटणला, आणि पाटणवरून कोकणात गेलो, दापोलीला गेलो आणि त्यामुळे कालपासून मी आ आतापर्यंत एक मिनिट पण झोपलेलं नाही. त्यामुळे तुम्ही आता विचार करा, खरं म्हणजे असे प्रसंग अनेक वेळा आले आणि तुम्ही म्हणाल मी खरं म्हणजे मी माझंच सांगत बसलो, आज तुमचा दिवस आहे. खरं म्हणजे आज शंभर टक्के महिलाच पाहिजे होत्या ते, आम्ही एक पण नको होतो. पण मी आज तुम्ही खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आलेला आहात. या नारी शक्तीला मी वंदन करतो, मनापासून आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. नीलमताई मला म्हणाल्या की आपल्याला एक कार्यकर्त्या महिलांचा मेळावा घ्यायचा आहे, म्हणजे चांगलं आहे. आणि आपण सगळ्यांनी एक टीम म्हणून काम करत असताना आज हा शिवदुर्ग महिला संमेलन अतिशय यशस्वी झालं असं मी या ठिकाणी आपल्याला आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आपण पाहिलं की ज्या अनेक म्हणजे वाशिमला असेल, महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आपलं महिला सक्षमीकरणाचं जे काही धोरण आहे ते राबवण्याचं आपण काम करतो. महिला बचत गटाच्या माध्यमातून आपण महिलांना एक ताकद देण्याचं, बळ देण्याचं या ठिकाणी काम करतो. खऱ्या अर्थाने आता महिला अबला नाही तर सबला आणि सक्षम आहेत. जर कारेला काय म्हणतो त्याला, अरेला कारे जशा तसं उत्तर देणारी आपली महिला आघाडी आहे. आणि म्हणून म्हणजे जिथं करायचं तिथं करा, नाही तर मी सांगितलं अरेला कार करायचं, जिथं अन्याय सर्वसामान्य माणसावर होतो, आपल्या महिला भगिनीवर होतो. आता आम्ही महिला सुरक्षा अभियान हे देखील राज्य सरकारच्या वतीने किंबहुना या मुंबई महापालिकेला आम्ही चहल यांना सांगितलं की त्यांनी त्या महिला सुरक्षा अभियानासाठी खास शंभर कोटीची तरतूद केली. मुंबईतल्या महिला कधी कुठेही काही कुठे झालं अडचण आली, पाच मिनिटामध्ये त्यांना मदत पोहोचली पाहिजे. ठाण्याच्या कमिशनरना पण मी सांगितलं. आणि एकंदर राज्यामध्ये देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना आपण या ठिकाणी केल्या. ते योजना अमोल मगाशी तुम्हाला दाखवलं की महिला सक्षमीकरण, महिला बचत गट, त्याचबरोबर लेक लाडकी, लखपती योजना, ते तर सगळं विस्तृतपणे मी सांगत नाही, परंतु आज अनेक योजना आपण महिलांसाठी केल्या. पन्नास टक्के सवलत दिली एस टीमध्ये. आज दोनशे तीनशे रुपये जिकडे भाडं आहे तिथे अर्ध्या किम भाड्यामध्ये दरामध्ये एस टी प्रवास महिलांचा होतो. गावाकडच्या ग्रामीण भागातल्या महिला आपल्या पतिराजांना सांगतात जरा तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजारहाट करून येते. आणि आता तुम्हाला सांगतो, तोट्यात आणि पन्नास टक्के आम्ही करून सुद्धा तोट्यात असलेली एस टी तुमच्या महिला भगिनीमुळे फायद्यात चालू झाली. असे अनेक निर्णय आपण घेतले, त्या सगळ्याचाच मी या ठिकाणी काही उल्लेख करत नाही. परंतु खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा कारभार आपण वाचतो आणि त्यामध्ये त्यांच्या राज्यात देखील महिला भगिनींचा मान सन्मान ते करत होते आणि त्यांचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सरकार काम करतंय. सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी. मी आपल्याला एवढंच सांगतो, अडीच वर्ष मीनाताई पण इकडे आहेत, सगळे सगळेच लोक आपले आहेत आणि आपलं सरकार स्थापन व्हायच्या अडीच वर्ष अगोदरचं अडीच वर्ष सरकार पाहिलं आपण, पूर्णपणे या राज्यामध्ये नैराश्याचं वातावरण होतं. सगळं बंद, सण उत्सव, सगळ्या परंपरा सगळं बंद, सगळे प्रकल्प बंद, सगळं बंद. परंतु आपलं सरकार आल्यानंतर पहिलं काम आम्ही केलं, आपल्या सण उत्सव आणि सगळ्या सणांवरची बंदी उठवून टाकली. शेवटी विकासाबरोबर हेही आवश्यक आहे. ही आपली परंपरा संस्कृती वाढवणं, जोपासणं, पुढे नेणं हे देखील आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून सरकार म्हणून आम्ही ते पहिलं केलं. सगळे प्रकल्प थांबलेले, बंद पाडले होते, ते सगळे सुरू केले. एक चैतन्य, एक पॉझिटिव्हिटी या राज्यामध्ये लोकांना दिसू लागली. प्रकल्प काम पुढे त्याला चालना मिळू लागली. आज मुंबईमध्ये देखील आपण अनेक प्रकल्पांची भूमिपूजनं, उद्घाटनं, रस्त्यांची कामं मुंबईतल्या सर्वांना माहीत आहे की आज जी काही कामं गेले पाच पंधरा दहा पंधरा वर्ष करायला पाहिजे होती, पण ती जाणीवपूर्वक केली नव्हती, माहीत नाही मला, त्यात मी काय आज राजकीय बोलू इच्छित नाही. परंतु जे आपण निर्णय घेतले, मुंबईसाठी डीप क्लीन ड्राईव्ह असेल किंवा अनेक प्रकल्प जे आहेत ते पूर्ण राज्यामध्ये आपण राबवतोय. आणि त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठी देखील आपण मुंबई महापालिका आयुक्तांनी ते काय ते घरघंटी, शिवण यंत्र नाही, मुंबई महापालिका मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना सांगितल्यानंतर त्यांनी तेही केलं. आणखी महिला बचत गटांना देखील सक्षम करण्यासाठी त्यांनी काही पैसे ठेवलेले आहेत. महिला बचत गट सक्षम झाला पाहिजे यासाठी त्यांना जे खेळतं भांडवल आहे ते देखील मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये राज्यामध्ये आपण तर पा पंधरा हजाराचं तीस हजार केलं ना रे, तीस हजार केला आपण. आणि अनेक योजना आपण या ठिकाणी लागू केल्या. त्यामुळे मला वाटतं महिला आता कुठं काही मागे नाही आहेत. आदरणीय मोदी साहेबांनी देखील अनेक योजना केल्या. महिला उज्ज्वला योजना, काय ते उज्ज्वला योजना असेल, त्याचबरोबर बेटी बचाव बेटी पढाव असेल, घर घेतो आपण त्याच्यामध्ये महिलांनी घर घेतलं तर त्याच्यामध्ये एक जो काय टॅक्स आहे तो कमी करण्याचा निर्णय आपण घेतला. केंद्र सरकारने देखील खूप मुद्रांक शुल्कामध्ये आपण सवलत देण्याचा निर्णय घेतला. त्याचबरोबर मोदी साहेबांनी असे अनेक निर्णय जे महिला भगिनींच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी घेतले, तशाच प्रकारचा आपण राज्य सरकारने देखील अनेक निर्णय घेतले. आपण आरोग्यामध्ये देखील महिला भगिनी ज्या आहेत त्या आपला कुटुंब चरितार्थ चालवत असताना, समाजसेवेची कामं करत असताना आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आपण खास करून आरोग्य विभागाकडून माता सुरक्षित तर कुटुंब सुर सुरक्षित अशा प्रकारची जी योजना राबवली आणि त्यामध्ये जवळपास तीन कोटीपेक्षा जास्त महिलांना त्याचा फायदा झाला. आज दीड लाखाचं जे इन्शुरन्स आहे आपला महात्मा ज्योतिबा फुले योजना, ती आपण पाच लाखापर्यंत केली आणि आता कुठल्याही कुटुंबाला पाच लाखापर्यंत त्याच्यामध्ये जे काही उपचार असतील ते मोफत देण्याचा आपण निर्णय घेतला. त्याच्यामध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या. केशरी रेशन कार्ड, पिवळं रेशन कार्ड नाही, साडेबारा कोटी जनता त्या सगळ्यांना त्याचा फायदा होणार. हा ऐतिहासिक निर्णय आपण घेतला. आणि त्याचबरोबर महिला धोरण जे आहे, महिला धोरणामध्ये देखील नीलमताईंनी खूप काम चांगलं केलं, त्यांनी पुढाकार घेतला महिलांसाठी देखील. त्यांनी आता नीलमताईंनी केलं, आपले सगळ्या महिला आघाडी सगळ्या बाकी लोक नाराज नको व्हायला ना, सगळ्या आपल्या महिला आघाडी ॲक्टिव्ह आहे. पण उपसभापती म्हणून त्यांच्याकडे जे काही अधिकार आणि जो काय त्यांच्या आ, कामाचा जो काय अनुभव आहे तो त्यांनी अनेक वेळा दाखवला आहे. आणि खरं म्हणजे मी महिलांना ज्या काय योजना त्या सगळ्या वाचून दाखवल्या का तुम्ही लोकांनी? त्याच्यानंतर आहे ना, म्हणजे मी जास्त काय सांगण्याची आवश्यकता नाही. सगळ्या डिटेलमध्ये महिलांसाठी योजना जी आहे ह्याचं प्रेझेंटेशन देखील दिलं जाईल. आणि आपल्या विमला मॅडमला मी सांगितलं की महिलांचं आपलं एक शिबिर आपण जेव्हा करू त्या शिबिरामध्ये जे मगाशी आपण म्हणालात मावीम आणि इतर ज्या काही योजना आहेत या प्रत्येक योजनेचा फायदा आपल्या शिवसेना महिला आघाडीने घेतला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे सगळ्यांसाठी आहे. तुम्ही इतर तुम्ही आता पदाधिकारी आहात, हा हा जो काही निर्णय आणि योजना आणि जे लाभ आहेत ते इतर आपल्या महिला भगिनींपर्यंत पोहोचले पाहिजे, हे काम तुम्हाला करायला पाहिजे. सरकारचे निर्णय लोकांपर्यंत कसे पोहोचतील? शेवटी निर्णय घेतल्यानंतर ते कागदावर राहून काय फायदा नाही. आणि म्हणून शासन आपल्या दारी हा जो काही कार्यक्रम आपण सुरू केला याचं मूळ कारणच होतं की निर्णय होते, लाभार्थी होते, लाभ होते, योजना होत्या, परंतु त्या ठिकाणी जे काही चकरा मारणं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, तहसीलदार कार्यामध्ये, मंत्रालयामध्ये, यामुळे तो लाभार्थी कंटाळून जायचा आणि तो लाभ घेण्याचा नाद सोडून द्यायचा. आम्ही पहिले आल्यानंतर मी ते ठरवलं किती ला लाभ आहेत, किती योजना आहेत, मग त्याच्यामध्ये आपण शासन आपल्या दारी सुरू केलं. आज शासन आपल्या दारीमध्ये इतक्या महिला येतात, महिलांच्या खूप योजना आहेत, महिला लाभार्थी आपल्या व्यासपीठावर बसतात, काही लोकांना आपण बोलवतो, मग शेतकऱ्यांना असेल, मग ट्रॅक्टरपासून अगदी पिंक रिक्षा पण पिंक रिक्षा आपण पाच हजार देण्याचा निर्णय घेतलेला आहे महिला भगिनींना. आणि मगाशी सांगितलं वसतिगृहाचं विमला मॅडमनी सांगितलं. आणि शासन आपल्या दारीमध्ये मी तुम्हाला सांगतो जवळपास आतापर्यंतच्या कार्यक्रमामध्ये अमोल किती लोकांना किती लोकांनी भाग घेतला शासन आपल्या दारी? चार कोटी लाभार्थ्यांनी त्याच्यामध्ये फायदा घेतला. हा आकडा छोटा नाही आहे. आणि म्हणून निर्णय, योजना, लाभ हे जे काय ते लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. आणि म्हणून आपण डायरेक्ट मुख्यमंत्री कार्यालयातून जनकल्याण, कुठलं नाव आहे बाबा, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष याच्या माध्यमातून डायरेक्ट आपण ते सगळं कार्यक्रमाचं नियोजन त्या ठिकाणी केलं जातं. आणि आनंद होतो, खूप मोठ्या प्रमाणावर हजारो महिला त्या ठिकाणी येतात आणि लाभार्थी बनतात. आणि म्हणूनच शासन आपल्या दारी म्हणून आपण खूप मोठा कार्यक्रम केला. ड्रोन पॉलिसी आपण आणली, त्याच्यामध्ये महिला बचत गटांना देखील त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन, मी जास्त सविस्तर बोलत नाही, प्रेझेंटेशनमध्ये सगळं आपल्याला कळेल. आणि म्हणून महिला धोरण असेल किंबहुना आपलं नवीन दिल्लीतलं संसद भवनामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पहिला निर्णय कुठला घेतला असेल तर महिलांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. आणि त्यांनी देखील, त्यांना माहीत आहे आणि आम्हालाही माहीत आहे, महिला एकदा एकदा कमिटमेंट दिली, शब्द दिला म्हणजे शब्द दिला, मग ते घरातल्या सर्व लोकांना बरोबर समजवून सांग नाही कन्व्हिन्स करतात. त्यामुळे कसं आहे, तुमचा मुख्यमंत्री पण शब्दाला पक्का आहे, शब्द दिला की दिला.
आणि त्यामुळे पन्नास आमदार, तेरा खासदार आज त्यांनी आपल्याला आपल्या खांद्याला खांदा लावून काम केल्यानंतर निल विधान परिषद आली, नीलमताई आल्या का मनीषाताई आल्या, आणखी आले त्यांची नाव घेत नाही मी, आणखी कोणी पुढे काय आहे ते सांगत नाही, नंतर सांगतो. आणि म्हणून आपल्याला जे खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं की महिलांसाठी आपल्या पुण्यश्लोक जिजाऊ मासाहेब आहेत, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आहेत, त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत. हे सगळे जे यांनी इतिहास घडवलेला आहे. आणि आता महिला कुठल्याच क्षेत्रामध्ये मागे नाही आहेत, महिला पुरुषाच्या पुढे गेल्या आहेत. आता तुम्हाला सांगतो, महापालिकेमध्ये आपलं किती टक्के आरक्षण आहे? पन्नास टक्के. पन्नास टक्के महिलांना आरक्षण महापालिकेमध्ये आहे. आता मला मी सांगतो तुम्हाला की जर समजा पुरुषाला महिलांच्या वार्डात राहायची परवानगी नाही उभं, पण महिला पुरुषाच्या वार्डात उभी राहू शकते. हा, म्हणजे एखादी महिला तिथं नगरसेविका म्हणून चांगलं काम करते आहे तर तो जरी पुरुषाचा वार्ड झाला तरी सुद्धा त्याचं तिकीट कापायची हिंमत कोण करत नाही. आणि म्हणजे हे पर्सेंटेज पन्नास टक्क्यापेक्षा वाढणार. हा, मग नाही ते साठपर्यंत जातं हळूहळू. आणि त्यामुळे आज महिला कोणत्या क्षेत्रात नाहीत, सगळ्या क्षेत्रात आहे. I T company engineer असतील, त्याचबरोबर आकाशात आता वैमानिक आहेत. मी सांगतो, आता मी मध्ये मोदी साहेबांचा कार्यक्रम कोकणामध्ये होता, सिंधुदुर्गात, तिथं एक आपली जी पा पायलट होती महिला,
काल तुमच्या फ्लाईटला महिला पायलट होती साहेब.
नाही ते महिला तर पायलट भरपूर आहेत,
नाही, काल तुमच्या फ्लाईटला महिला दिवशीच.
महिला दिवस, हां महिला दिनाचं म्हणजे ते काय आम्ही तसं ठरवलं नाही, परंतु महिला कुठं कमी नाही आहे. आज सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. आपल्या देशाच्या प्रमुखपदी पण राष्ट्रपती पदावर देखील महिला आहे. आणि त्यामुळे महिलांनी खूप सगळ्या क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने एकदा आज आपण पाहिलं तर अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील, खूप काम करतात.
आणि डेडिकेशन अँड डिवोशन असतं त्यांचं खूप अतिशय, म्हणजे तळमळीने महिलांनी एकदा काम हातात घेतलं बचत गटाने, आणि तुम्हाला सांगतो बचत गटाने जे लोन घेतलेलं असतं ते ninety nine point ninety nine percent repayment एकदम शंभर टक्के असतं. म्हणजे मोदीजी म्हणतात ना, मोदीजी मोदी गॅरंटी, तसं महिलांची गॅरंटी असते कर्ज परतफेड करण्याची. आणि म्हणून त्यांना कर्ज द्यायला देखील बँका ज्या आहेत त्या पुढं येतात. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला स्वतःच्या पायावर उभं, विमला विमला मॅडम आपने आपल्याला यांना याच्यामध्ये देखील मार्गदर्शन करायचं आहे. त्यांना काही आपण आज मी गावी गेलो होतो तर तिथे देखील रेशीम जे आपण रेशीम रेशीम उत्पादन त्याचं एक मोठा प्रकल्प सुरू केला. त्याचबरोबर आज तिकडे एक पर्यटन केंद्र सुरू झालं, तिकडे देखील महिलांना मोठ्या प्रमाणावर तिथे आपल्या एम टी डी सीच्या महिलाच आहेत ना त्या प्रमुख, त्यांनी देखील महिलांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे यासाठी एक योजना चालू केली. कारण शेवटी महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या शासकीय योजना आहेत या योजनांचा त्यांना लाभ मिळाला पाहिजे. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगू इच्छितो, कुठल्याही क्षेत्रामध्ये महिला मागे नाहीत आणि महिलांना प्राधान्य देण्यामध्ये आपला देश पण आघाडीवर आहे, मोदी साहेब पण आघाडीवर आहेत आणि आपलं राज्य पण आघाडीवर आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आज ज्या काही योजना आज आधीच्या पन्नास साठ वर्षामध्ये जी कामं झाली नव्हती ती दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झाले. मी या मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो, कारण जे पन्नास साठ वर्षामध्ये जे काम व्हायला पाहिजे, गरिबी हटाव गरिबी हटाव काही लोकांनी म्हटलं, गरिबी हटली नाही, गरीब हटला पण गरिबी नाही हटली. आज केंद्राने जवळपास पंचवीस कोटी, राहुलजी बरोबर आहे ना, पं पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढलं. दारिद्र्य रेषेच्या वर पंचवीस कोटी म्हणजे आकडा मोठा आहे. खऱ्या अर्थाने त्यांना सक्षम केलं आणि त्याच्यामध्ये महिलांना खूप मोठ्या प्रमाणावर त्याचा फायदा होतोय. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपली महिला आघाडी अतिशय सक्षम आहे, ती अधिक सक्षम कशी होईल यासाठी तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचा ज्या योजना आहेत त्यांना योजना आपल्या महिला भगिनीपर्यंत पोचल्या पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. आणि खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर राज्य शासनाच्या वतीने आणखी आपल्याला काय करता येईल, आणखी कुठल्या योजना आपल्याला महिला भगिनींसाठी करता येतील ते आपण सूचना करा, त्याची अंमलबजावणी आपण करू. नीलमताई देखील आपल्याला माहीत आहे की अनेक योजना आपल्या आहेत, अनेक योजना आपण सुरू करू शकतो. सरकार शेवटी आपलं आहे आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांनाच सांगेन की हे पुन्हा आपल्याला जे काय आता आता निवडणुका आचारसंहिता सगळ्या हे होईलच आणि जे पुन्हा एकदा ह्या देशामध्ये जे बघा आपण कोणाच्या मागे उभं राहायचं, जो आपला विचार करतो, ज्या महिलांसाठी आपल्याला निर्णय केंद्र सरकारने घेतलेले आहेत ते सरकार म्हणजे मोदी साहेबांचं सरकार आपल्याला इथं पाठिंबा देतं, कुठे महाराष्ट्रामध्ये. आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक योजना, प्रत्येक प्रस्ताव केंद्र कधी त्याच्यामध्ये कपात न करता मान्य करतो, म्हणून आपला हा राज्याचा चौफेर विकास सुरू आहे. हे डबल इंजिनचं सरकार आपण म्हणतो आणि म्हणून पुन्हा एकदा आज तुम्ही मेळाव्याच्या निमित्ताने सगळे आहात म्हणून मी जर आपलं राजकीय थोडंसं आणि पुन्हा एकदा आपल्याला मोदी साहेबांचं सरकार केंद्रामध्ये आपल्याला आणायचं आहे आणि त्यासाठी राज्यामधून आपल्याला जास्तीत जास्त खासदार, आता इकडे राहुल शेवाळे जे आहेत, जास्तीत जास्त खासदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवून मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, कारण आण-, पुढे आणखी नवीन नवीन योजना आपल्याला घ्यायच्या आहेत केंद्राकडून आणि म्हणून त्यासाठी आपल्या हक्काचं सरकार पाहिजे. आणि म्हणून आपल्याला मी विनंती करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, जिच्या हाती प्रगती आणि जिच्या हाती विकासाची दो-, दोरी ती जगाला उद्धारी, हा आधुनिक विचार डोळ्यासमोर ठेवून आपण महिलांना सगळ्या साथ देऊया. धन्यवाद सगळ्यांना. तुम्हाला व्यासपीठावरच्या सर्व महिला, अ, आपल्या नारी शक्तीला मी मगाशी राहुल शेवाळे सांगत होते, काल महाशिवरात्री झाली, जागतिक महिला दिन झाला आणि आज आपला खरं म्हणजे कालच ठेवायचा होता, पण मी सांगितलं कार्यक्रम खूप असतात आणि म्हणून आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी महिलांचा लाभला, महिलांची ताकद या ठिकाणी पाहायला मिळाली. आपल्याला मी एवढंच सांगतो, तुमचा हक्काचा माणूस, तुमचा हा भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, त्यामुळे चिंता करण्याची कारण नाही, काळजी करण्याचा कारण शेवटी हे सरकार सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं सरकार आहे आणि हे सरकार प्रत्यक्ष फील्डवर काम करणारं आहे. शेतकरी असतील, कोणी असतील, जेव्हा अडचणीत असतील तेव्हा आपण शेताच्या बांधावर जातो, शेतात जातो, त्यांना भेटतो, त्यांची दुःख समजून घेतो. काही लोकांना पोटदुखी होते, पण पोटदुखीचा पण आपण उपचार ठेवला आहे. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत.
मुंबईमध्ये अडीचशे आहेत आणि राज्यभरात सातशे आहेत. अजून वाढ करायला लागली तर करू आपण. त्यामुळे सर्व व्यवस्था आहे आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समृद्ध आणि सर्वसमावेशक महाराष्ट्राच्या प्रगतीचं उत्तुंग ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य करणारे, जनतेच्या हिताचे अनेक महत्त्वाचे आणि दूरगामी परिणाम करणारे निर्णय घेणारे आपले माननीय मुख्यमंत्री, संपूर्ण महाराष्ट्राला ज्याचा सार्थ अभिमान आहे असे धडाडीचे नेतृत्व गुण असणारे माननीय नामदार श्रीयुत एकनाथजी शिंदे यांनी उपस्थित.